व्यासपीठावर विराजमान झालेले प्रमुख पाहुणे, पाताळेश्वर महाविद्यालयाचे गुरुवर्य, पाताळेश्वर महाविद्यालयाचे मुख्याध्यापक एस बी देशमुख सर आणि सर्व गुरुवर्य आणि या देशाचं उज्ज्वल भविष्य, या देशाचं महाराष्ट्राचं उज्ज्वल भविष्य म्हणजे तुम्ही चिमुरडे विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सगळ्यांना मी सुजाता तानाजी जाधव हिचा सस्नेह नमस्कार. बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी यु पी एस सीचा रिझल्ट आला, तेव्हापासून विविध गावांमध्ये सत्कार झाला, पण ह्या गावातला सत्कार आगळा वेगळा आहे, कारण दोन्ही पण शुभ गोष्टी, गंगापूजन पण आणि म्हणजे माझ्या आई वडिलांचं सगळ्यात जवळचं नातं असणारं वारकरी संप्रदाय, महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा असणारा वारकरी संप्रदाय. मला बाबा त्याच दिवशी सोनांब्याला आले तेव्हा बोलले पाडाईला यावं लागेल म्हणून. मी पहिल्यांदाच पाडाईला येते, कारण मी अभ्यास असल्यामुळे कधी नातेवाईकांमध्ये फिरलेच नाहीये. मला असं वाटतं की पहिल्यांदाच मी पाडाई गावात आले आणि ते बाबांमुळे शक्य झालं. आणि मला पप्पा येता येता सांगत होते की पाडाईचं आणि सोनांब्याचं नातं असं आहे की जेव्हा त्र्यंबकेश्वरवरून दिंडी निघते तर ह्या गावाची दिंडी आणि सोनांब्याची दिंडी सोबत असते म्हणून. आणि म्हणजे जेव्हापासून मी पुण्यामध्ये आहे, आता जवळजवळ पाच वर्ष मी प्रिपरेशन करत आहे आणि पप्पांच्या आणि मम्मीच्या तीन वाऱ्या झाल्या आहे, तर ह्या गावाशी खूप चांगलं नातं जुळलं आहे. आणि आज ते मला कळलं, तुमच्या सर्वांनी जे प्रेम दिलं त्यातून कळलं की पाडाई आणि सोनांब्याचं नातं कसं आहे म्हणून. आता मी थोडक्यात माझा प्रवास सांगेल. मी माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद सोनांबे इथूनच पूर्ण केलं. नंतरचं पाचवी ते दहावीचं शिक्षण मी जिल्हा जनता विद्यालय सोनांबे इथून पूर्ण केलं. नंतर पुढे मी अकरावी बारावी G M D college Sinnar येथे होते. आणि जी आणि प्रथम मला एक सांगायचं विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यापासूनच मी टॉपर जरी असले, म्हणजे मी बारावीला पण आपल्या तालुक्यातून मुलींमध्ये प्रथम होते, टॉपर जरी असले तरी पण पुढे जेव्हा आपण स्पर्धा परीक्षेमध्ये पडतो तेव्हा खूप साऱ्या अडचणी येतात. आणि जेव्हा मी बारावीला प्रथम आले तेव्हा मला असं वाटलं होतं की इथून पुढचा प्रवास खूप सोपा असेल. पण जेव्हा माझं फर्ग्युसनमध्ये ॲडमिशन झालं तेव्हा मला खूप आन-, सगळ्यांना फर्ग्युसन कॉलेज अवगत असेलच, जेव्हा माझं फर्ग्युसनमध्ये ॲडमिशन झालं तेव्हा मला खूप आनंद झालेला. पण जेव्हा राहण्याचा खर्च बघितला तर तो बेभान खर्च होता, जो आमची आमचं कुटुंब पूर्ण करू शकत नव्हतं. आताच एस बी देशमुख सरांनी जसं सांगितलं, विद्यार्थी सहाय्यक समिती हा प्लॅटफॉर्म मला तिथं मिळाला. त्याच्या आधी मला विद्यार्थी सहाय्यक समिती काय आहे हे नक्कीच माहीत नव्हतं, पण असं म्हणताना की आपण जे शोधतो ते आपल्याला नक्कीच मिळतं. आणि मला विद्यार्थी सहाय्यक समितीसारखा प्लॅटफॉर्म मिळाला आणि माझं पुढचं पाच वर्षाचं शिक्षण खूप सारं सोपं गेलं.
आणि मला का पाचही पाचही वर्ष माझं गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटमधून मिळालेल्या स्कॉलरशिपनी झालं. तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, जर तुम्ही चांगला अभ्यास कराल म्हणजे तेव्हा कधी तुमची कौटुंबिक परिस्थिती तुम्हाला अडचण म्हणून येत नाही. आता सरांनी माझ्यासमोर एक प्रस्ताव मांडला की ह्या गावामधून दोनशे अडीचशे सैनिक आहेत म्हणून, ते पण देशसेवाच करत आहे. सैनिकांचंही खूप मोठं कंट्रीब्युशन आहे देशसेवेमध्ये. पण मला असं वाटतं की अधिकारी अधिकाऱ्यांनी पण, आणि सरां सरांनीही सांगितलं, आमचंही स्वप्न आहे की अधिकाऱ्यांचा पण खूप मोठा रोल आहे देशसेवेसाठी. फक्त थोडासा खडतर प्रवास असतो, पण जर अभ्यासाची जिद्द ठेवली, असं म्हणतात ना, एकच ध्यास फक्त अभ्यास, जर तुम्ही हे सर्वांनी ठेवलं तर नक्की ह्या गावातून खूप सारे अधिकारी पण पुढे येऊ शकतात. कारण असं म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक ट्रेंड आहे की कोणी अधिकारी बनण्याचं स्वप्न बघत नाही. आणि जेव्हा म्हणजे आपण बघतो तर उत्तर प्रदेश, बिहार इकडचेच खूप सारे अधिकारी असतात. म्हणजे प्रत्येक ठिकाणी असेल की कलेक्टर म्हणा, डी एम म्हणा, तर आपल्या आपल्या लोकांचे प्रॉब्लेम ते समजू शकत नाही. म्हणून मला असं वाटतं की आपल्यामधले अधिकारी पुढं घडले पाहिजे आणि आपल्या राज्याचा विकास झाला पाहिजे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खूप सारा अभ्यास करा आणि अधिकारी बनण्याचं स्वप्न बघा. ह्या गावाने इतका छान ह्या गावाने माझ्या यशाला माझ्यापेक्षाही इतका छान आनंद समजून माझा सत्कार केला, त्याबद्दल या गावाचे धन्यवाद. पाताळेश्वर महाविद्यालयातील शिक्षक आणि तुम्ही विद्यार्थी, खरंच श्रोत्यांचं खूप महत्त्व असतं कोणताही कार्यक्रम असो. तुम्ही एवढ्या शांततेने हा कार्यक्रम ऐकला त्याबद्दल तुमचेही धन्यवाद. आणि एकच सांगते की फक्त अभ्यास अभ्यास एका अभ्यासच करा, कारण आपले आई वडील जर शेतामध्ये आठ नऊ तास अभ्यास करत असेल तर आपल्या सगळ्यांचं एक कर्तव्य आहे की आपण फक्त अभ्यास केला पाहिजे म्हणून, कारण सध्या तरी आपण तेच करू शकतो. त्याच्यामुळे सर्वांनी अभ्यास करा. तुम्हाला तुमच्या अभ्यासासाठी, तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.